नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत मकर संक्रांतीनिमित्त अगदी सोपे छोटे स्पेशल मराठी उखाणे. मंगल कार्याची खूण म्हणजे दाराला तोरण. मंगल कार्याची खूण म्हणजे दाराला तोरण. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. आईसारखी माया नसते कोणाला. आईसारखी माया नसते कोणाला. रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या सणाला. रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या सणाला. देवापुढे ठेवण्यासाठी आणले नारळ आणि केळी. देवापुढे ठेवण्यासाठी आणले नारळ आणि केळी. रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या वेळी. रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या वेळी. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास. रावांचे नाव घेते संक्रांतीला खास. रावांचे नाव घेते संक्रांतीला खास. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी. रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्यांचा मान. संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्यांचा मान. रावांच्या नावावर देते हळदी कुंकवाचे वाण. रावांच्या नावावर देते हळदी कुंकवाचे वाण. जास्वंदाच्या फुलाचा हार शोभतो गणरायाच्या गळ्यात. जास्वंदाच्या फुलाचा हार शोभतो गणरायाच्या गळ्यात. रावांचे नाव घेते सुहासिनींच्या मेळ्यात. रावांचे नाव घेते सुहासिनींच्या मेळ्यात. गणपतीला आवडतात दुर्वा, कृष्णाला आवडते तुळस. गणपतीला आवडतात दुर्वा, कृष्णाला आवडते तुळस. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचा दिवस. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचा दिवस.
हळदी कुंकवासाठी जमल्या साऱ्या बायका, हळदी कुंकवासाठी जमल्या साऱ्या बायका, रावांचे नाव घेते सर्वांनी ऐका, रावांचे नाव घेते सर्वांनी ऐका. तुळजाभवानी माते वंदन करते तुला, तुळजाभवानी माते वंदन करते तुला, रावांचे नाव घेते अखंड सौभाग्य दे मला, रावांचे नाव घेते अखंड सौभाग्य दे मला. धन्यवाद.